नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तात्काळ या शेतकऱ्यांना मिळणार हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेची सन 2023-24मध्ये अंमलबजावणी करण्यासाठी अनुसूचित जमाती प्रवर्गाचा 35 लाख एवढा निधी आयुक्त कृषी यांना वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे शेतकरी फळबाग लागवडीकरता पात्र ठरू शकत नाहीत अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये राज्यात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सुरू केली आहे. तसेच संदर्भही क्रमांक 4च्या शासन निर्णयान्वये सदर योजनेत सुधारणा सुद्धा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आता 35 लाख एवढा निधी वितरित करण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. जे शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ इच्छितात किंवा पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना आता हा निधी वितरित केला जाणार आहे. आता शासन निर्णय पाहूया. तर राज्यात स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड या योजनेची सन 2023-24मध्ये अंमलबजावणी करण्यास अनुसूचित जमाती प्रवर्गाचा रुपये 35 लाख एवढा निधी आयुक्त कृषी म्हणजे कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना अर्थसंकल्पीय वितरित प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.